शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आपण आज राज्यातील कांदा पिकाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अकोला येथे कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1700 आणि सर्वसाधारण 1500 रुपयांचा भाव कांद्याला आज मिळाला. बाजार समिती अमरावती येथे कमीत कमी 600, जास्तीत जास्त 2000 आणि सर्वसाधारण 1300 रुपयांचा भाव कांद्याला मिळाला. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1700 आणि सर्वसाधारण 1100 रुपयांचा भाव कांद्याला आज मिळाला. बाजार समिती धुळे येथे कमीत कमी 300, जास्तीत जास्त 2000 आणि सर्वसाधारण 1800 रुपयांचा भाव कांद्याला मिळाला. बाजार समिती जळगाव येथे कमीत कमी 500, जास्तीत जास्त 2185 आणि सर्वसाधारण 1625 रुपयांचा भाव कांद्याला आज मिळाला. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.